रोज तुम्हाला धर्मवीरमध्ये काहीतरी खळबळजनक पण हिंदुत्वाच्या अनुरोधाने किंवा धर्माच्या किंवा हिंदुत्ववादी व्यक्तींच्या, म्हणजे उदाहरणार्थ भिडे गुरुजी, त्यांच्यावर पण आपण एक हे करू शकतो. तर असं करणार की तुम्ही हा पाहणारच चॅनल. तर आज विषय असा घेतलेला आहे, तो टायटलमध्ये आहे की दिघे साहेब हे धर्मवीर Anand Dighe झाले त्याची कहाणी. तर अर्थातच दयानंद नेने हे माझ्या प्रत्येक उपक्रमामध्ये हे मनापासून सहभागी असतात आणि ते बरोबर असले की मला बोलायला पण उत्साह आणि आनंद वाटतो आणि त्यांचं माझं एक जमलं आहे ट्युनिंग. तर त्यामुळे या विषयाच्या या धर्मवीरमध्ये पण मी त्यांना इन्व्हॉल्व करून घेतोय, त्यामुळे अनेक अँगल पण स्पष्ट होतील. तर सर, तुमच्याकडून मला पहिला प्रश्न जो खरं म्हणजे मी विचारलाय तो परत विचार.
हो,
<laughs>
मी म्हणतो की सगळ्या ठाणेकरांना, खास करून जी तरुण पिढी आहे, ज्यांनी दिघे साहेबांना बघितलं नाही आहे, 2000 साली ते गेले, तर हे जे 25 वर्ष आली, तर त्यामध्ये फर्स्ट टाईम वोटर्स जे आहेत, असे गेल्या 4-5 वर्षात जे पहिल्यांदा ज्यांनी मतदान केलं असेल, ह्या लोकांनी फक्त दिघे साहेबांबद्दल ऐकलंय, त्यांनी प्रत्यक्षात त्यांना बघितलं नाही आहे आणि खूप गोष्टी ऐकल्या आहेत.
2000 साली गेले ते, 25 वर्ष झाली.
तर त्यामुळे त्यांना धर्मवीर म्हणायचे हेही ऐकलंय. तर हो, पिक्चर आले त्यांचे दोन, त्यानंतर हा विषय आणखीन प्रकाश झोतात आला.
पिक्चर आले ना दोन, प्रकर्षाने प्रकाश.
मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की दिघे साहेबांना धर्मवीर ही पदवी कशी मिळाली किंवा ते धर्मवीर कसे झाले त्यांच्या एकंदर राजकीय प्रवासामध्ये, याच्यामध्ये?
काय ना, सगळ्यांना हे माहिती आहे की Anil Thatte हे Anand दिघेंचे परम मित्र होते आणि धर्मवीर ही पदवी Anil Thatte यांनीच दिली, हे पण माहिती आहे सगळ्यांना.
अच्छा, बर, ते मला नव्हतं माहिती.
हां, नाही, धर्मवीर पदवी मी दिली. कसं झालं की तो माझा मित्र होता, मी ते आहोजाव वगैरे इतरांसाठी, माझ्यासाठी तो जिवलग मित्र होता माझा. आणि अरुण आणि अरविंद दातार हे आमचे कॉमन एक सर्कल होतं. आम्ही चौघं दर गुरुवारी तो उपास सोडायला दातारांकडे, समोरच त्यांचं घर होतं त्यावेळेला, तिथे यायचा आणि मग रात्रभर आमच्या गप्पा चालायच्या.
हो, त्यांचं
तोही माझ्या घरी खूप वेळा यायचा. मी रोज सकाळी 9:30ला बरोबर मठावर जायचो त्याच्या आणि त्याच्याशी गप्पा मारायचो एक तासभर त्याच्याकडे बसून. मग बाळासाहेब वगैरे पुढे माझी दुनिया. तर त्यामुळे आम्ही घनिष्ठ मित्र होतो. तर एक त्या रात्री असं झालं की मला वाटतं 16ला अरविंदचा वाढदिवस असतो, 17ला माझा असतो. त्या रात्रीच बहुतेक मला वाटतं की थोडं अस्वस्थ वाटलं मला नेहमीपेक्षा. तर म्हटलं, आनंद काय झालंय? तर तो म्हणाला, ते संध्याकाळचं प्रकरण वाढलं आहे. म्हटलं कुठलं? ते म्हणे ते खोपकरचं. काय झालं होतं की श्रीधर खोपकर नावाचा एक नगरसेवक होता आणि त्यांनी त्याचं मत मनोहर साळवीला टाकलं.
क्रॉस वोट केलेलं.
ह्यांच्याविषयी, असं एक वातावरण निर्माण झालं. तर त्यामुळे चिडले होते. तर नवाकाळचा प्रतिनिधी आला होता, त्यावेळेस बबन कांबळे होता, तो आला होता. मी तिथेच होतो सकाळच्या वेळेला, मी असायचो. तर त्यांनी आनंदला थोडं चिथावलं आणि म्हटलं की गद्दारी
हं.
तुमच्या राज्यात आणि तुम्ही काय करू शकत नाही.
हो.
तर आनंद असं उत्स्फूर्तपणे आता त्याला चिथावलं. चिथावल्यावर त्यांनी सांगितलं की नाही नाही, गद्दारांना क्षमा नाही.
हं.
तर मी त्याला थांबवला, त्याला म्हटलं थांब, हे बबन तू हे काय हेडलाईन करणार? तो म्हणाला अर्थात. मी म्हटलं गद्दारांना क्षमा नाही या एका वाक्याकरता तू त्या मर्डरला रिस्पॉन्सिबल ठरवून जेलमध्ये जाशील आणि काही होईल जन्मठेप वगैरे तुला.
हं.
हे वाक्य तू बोलला नाहीस आणि तू पण म्हटलं घेऊ नको. तर त्याला ते लक्षात नाही आलं. ॲक्च्युली मी त्याचा असा मित्र आणि सल्लागार पण होतो, जनरली मीडिया त्याचा मी बघत होतो सगळा.
हं.
तर मी त्याला म्हटलं की तू ही मुलाखत रिजेक्ट करूया आपण. तर तो बबन कांबळे पेटला, त्याला मिळाली होती ना लाईन. तर तो म्हणाला नाही नाही, त्याच्यात काय, गद्दारांना क्षमा नाही हे साधं वाक्य आहे, हे महाराष्ट्राचा धर्म आहे वगैरे वगैरे. त्यांनी त्याला फशी पाडला. मग तो म्हणाला नाही नाही, गद्दारांना क्षमा नाही, काय हरकत नाही अनिलजी. ठीक आहे. हेडिंग लागलं, नावा काढला, गद्दारांना क्षमा नाही. पोलीस वाटच बघत होते, धरून रोखून ठेवलं होतं, कारण आनंद दिघेचं जरा बऱ्यापैकी हे असल्यामुळे रोखून ठेवलं होतं की याला घ्यायचं का नाही डायरेक्ट आरोपी म्हणून.
हं.
याचं कारण मर्डर करणारी दुसरी पोरं होती, होती शिवसेनेचीच सगळी, यांच्याच अवतीभोवती जी दिवसभर बसलेली असते तीच पोरं होती. आणि ते मतदान केलं त्यांनी म्हणूनच तो मर्डर झाला, हेही खरं होतं.
हं. हं.
ॲक्च्युली असं होतं की त्या मर्डरमध्ये पण एक गंमत अशी झाली होती, गंमत नसतो शब्द वापरायचा, घटना अशी घडली होती की ॲक्च्युली त्याला मारायचा होता, मारून टाकायचा नव्हता. ते आनंदीबाईसारखं धरावे मारावे झाला गोंधळ.
मारावे झालं. ओके.
की काय झालं, त्यांनी त्याच्यावर जेव्हा हल्ला केला या शिवसैनिकांनी, ते पकडले गेले, शिक्षा पण झाल्या, शिक्षा भोगून जे परत पण आले 14-14 वर्षाच्या, आता ते परत पण आले, किती वर्ष झाली त्या गोष्टीला.
हं.
तर त्या ह्याच्यामध्ये तर त्यांनी ना तो प्रतिकार केला, त्याच्यामध्ये वेडेवाकडे त्याला घाव बसले आणि त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला. नाही तर ॲक्च्युली त्याला ठोकायचा, म्हणजे ते शिवसेना स्टाईल म्हणतात त्याला, तसं ठोकायचा एवढंच होतं, मारवायचा नव्हता त्याला. तो तो मेला. आता मेल्यानंतर तो वादळ होणार आणि त्यावेळेला Anand Dighe एवढा मोठा नव्हता की त्याच्याविरुद्ध कोणी लिहिणार नाही किंवा हे नाही. पुढे तसं थोडंसं झालं होतं की Anand Dighe विरुद्ध लिहिताना पत्रकार 10 वेळा विचार करायचा आहे, अजून तुमच्यासारखे लोक विचार करतात बोलू नको म्हणून. तर त्यामुळे तेव्हा तर माहिती होतं की पडणार. तर त्यामुळे आणि ती हेडलाईन आल्यावर कमिशनरने काय होता, आनंदचा पोलिसांना उपयोग असा होता की कुठेही काही क्राईम जर झाला तर तो माणूस पहिला शरण यायचा Anand Dighe की माझ्या हातून चूक झाली, मला असं झालं तसं झालं, आता मला पोलीस पकडणार, पकडणार तर असतातच.
हं.
तर मला मारणार. तर मग आनंद पोलिसांना सांगितलं की ठीक आहे, याला अटक करा, मी सरेंडर करतो याला, पण मारू नका. कारण पोलीस यांना जेलची भीती नसते त्या रेग्युलर, यांना पोलीस कोठडीची भीती असते, कारण तिथे मारायचे, मग भयानक मारतात तिथे. ते तो वेगळा विषय माझ्याकडे आहे त्याचे पुरुष. तर त्यामुळे बरेचसे लोक त्याला शरण करायचा तो भरपूर लोकांना. ते म्हणजे वर्षाकाठी एक मला वाटतं 365 पैकी एक 50 ते 100 लोकांना तो शरण आणायचा, म्हणजे सरेंडर करायचा पोलीसकडे.
नाही नाही, हे सगळं बरोबर आहे, पण ते धर्मवीर कसे झाले याच्यात?
नंतर सांगतो ना.
हां.
तर मग तो म्हणाला की कमिशनरचा मला फोन आला होता, ते सांभाळायचे त्याला. कमिशनरचा फोन आला होता, ते म्हणाले आम्ही पहाटे 3 वाजता येणार आहोत तुम्हाला घेऊन जायला, मला आत नेणार. तर बाजूला अरुण अरविंद होते, ते म्हणाले अरे तू असं पक्षाचं काम करणारा एक नेता बिता अशी तुझी इमेज आहे, आणि हे तर त्यांनी मर्डरच्या चार्जमध्ये तुला आतमध्ये घेतला तर मग तू आतून बाहेर पडशील, तू खुनी म्हणून बाहेर पडशील, म्हणजे काहीतरी बरोबर नाही होत आहे. तर तो म्हणाला काय करणार? तर मी बाजूलाच होतो, त्यांच्याबरोबरच होतो. मी त्याला म्हटलं काय करणार मी सांगतो तुला सर, माझा कॉन्फिडन्स असा जबरदस्त आहे, कारण आतापर्यंत महाराष्ट्रामधल्या किमान 25-50 लोकांच्या जीवनामध्ये मी काय काय केलं आहे फक्त मला माहिती आहे. तो विषय घेऊ आपण नंतर. मी त्याला म्हटलं तू खुनी म्हणून जरी आत गेलास तरी खुनी म्हणून बाहेर नाही येणार, तू धर्मवीर म्हणून बाहेर येणार. त्या क्षणाला मला आतून एकदम अशी हे आली, प्रेरणा आली. म्हटलं तू धर्मवीर म्हणून बाहेर येणार. तू जरा गोंधळला, तो मला म्हणाला की हे सर कुठे आलेले नाही. तो गोंधळला, मला म्हणाला धर्मवीर हे काय? मी म्हटलं अरे धर्मवीर संभाजी होते ज्यांनी हिंदुत्वासाठी बलिदान केलं. आता लक्षात घे की तू धर्मवीर आहेस याचं कारण असं आहे की हा मर्डर झाला, हा खून नसून वध आहे.
हो, गद्दारांना क्षमा नाही त्या लाईनवर.
आणि हा, आणि याला आता यांनी संदर्भ तुला पुरावा म्हणून काय दिलाय की तुझी गला क्षमाने ही मुलाखत, कमिशनरनी त्याला सांगितलं की तुम्ही कशाला मुलाखत दिली, आम्ही तुम्हाला वाचवत होतो, तुम्ही आता ही मुलाखत दिली त्यामुळे ऑपोजिशन बोंब मारतीये की त्यांना पटकडा, आणि त्या ऑपोजिशनमध्ये शरद पवार पण होते त्यावेळेला, हे अटक करा, कारण त्यांना काँग्रेसला इथे त्रास होता त्याचा.
बरोबर. हां.
तर धर्मवीर त्यानंतर नाही झाला म्हणतो कोणी, तूच बघ म्हटलं काय करतो मी. तो हसला, मला मिठी मारली, मला म्हणाला मला बदनाम होऊन नाही बाहेर पडायचं, याचं कारण मी मायासाठी काहीच केलेलं नाही आहे, हे काय माया काहीतरी वैयक्तिक काहीतरी राग लोभ वगैरे असं काही नाही, हे संघटनेसाठी आहे आणि संघटनेची दहशत राहिली पाहिजे.
काही नाही.
आता ते एक्सीड झालं ते पण आपल्याला माहिती आहे कसं झालं ते. तर मला बदनाम होऊन नाही बाहेर यायचं. आणि दुसरी गोष्ट, संघटनेची दहशत राहिली पाहिजे असं माझं मत आहे. असं कोणी उठला आणि गेला चालला नाही. सो त्यावेळेला तर आता हे लोक विसरले, ती माणसं पण गेली. सतीश प्रधानला मारला होता
बरं.
या सगळ्या प्रकरणात. अरे तो प्रकाश परांजपे पण अडचणीत होता, त्याला पण फटके बसले होते.
हो,
या सगळ्यांचे जीव धोक्यात होते, म्हणजे इनडायरेक्टली. भयंकर प्रकरण होतं ते. सगळं आता येईल हळूहळू, आपल्याच धर्मवीर चॅनलवर येईल हळूहळू. तर मग तो गेला. मग मी अरुण आणि अरविंद दातारचा प्रेस होता, त्यांना म्हटलं माझा लिहिण्याचा वेग खूप आहे, मी एक दुपारी उद्या 4 वाजे आता लिहायला बसलो तर उद्या दुपारी 4 वाजेपर्यंत मी धर्मवीर नावाचं एक पुस्तक तयार करतो. एक 32 पानाचं पुस्तक तयार करू आपण, तुम्ही ते छापा आणि त्याच्या एक 5 लाख कॉपी आपण पहिल्यांदा काढू आणि महाराष्ट्रभर ते पोचायचे, कारण ते इंडियन एक्सप्रेस डिस्ट्रीब्युटर होते, तर ते महाराष्ट्रभर जाऊ देत त्या.
वितर्क होते. हां.
हा मुळामध्ये समाजसेवक आहे, हा मुळामध्ये धार्मिक माणूस आहे, यांनी काही गद्दारी कोणीतरी केली, त्याचा वध केलेला आहे, पण आपण तसं नाही म्हणू शकत कायद्याने, मग तो पुरावा दिल्यासारखं होईल. म्हणून हे जे काय घडलं त्याचा डायरेक्ट उल्लेख न करता, पण हा कसा एक थोर समाजसेवक आहे, लोकांच्या उपयोगी पडणारा माणूस आहे, समर्पित आहे. अरे काय संसार व्यवसाय काही न करता जगाचा संसारच माझा संसार आहे.
बरोबर.
त्यामुळे याचे 50-100 गुण आहेत जे हायलाईट नाही झाले कधी ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे. ते जर हायलाईट केले तर धर्मवीर कन्सेप्ट लोकांना पटेल आणि लोकांना हेही पटेल की जे काय झालं ते काय याने स्वतःच्या स्वार्थाकरता केलं नाही, हे समाजाच्या शिस्तीकरता, संघटनेच्या बळकटीकरता आणि एकूण संघटना ज्या विषयांना बांधलेली आहे, म्हणजे त्यावेळेला हिंदुत्वापासून सगळ्यात, कारण श्रीमलंगगडाचा विषय त्याच्या आधी मी घेतला होता आणि तो नुसतंच यांची एक जाहिरात यायची, वहिवाट हीच खरी वाट वगैरे वगैरे अशी जाहिरात यायची. त्याला म्हटलं का म्हणून नुसती जाहिरात, तू नुसतंच जाऊन काय येतोस, त्याचा प्रचंड इव्हेंट झाला पाहिजे. मी मुळात इव्हेंट मॅनेजर आहे, तर मी एक त्याच्या आधी एक 4-5 वर्ष या श्रीमलंगडाचा इश्यू जो आहे तो मीडियामध्ये इतका हायलाईट केला की दरवर्षी 10 लाख लोक जिथे येतात श्रीमलंगगडावर, ते हाजी मलंग म्हणतात, त्याच्यावरती 10 लाखाची जत्रा त्यावर्षी 1 लाखावर खाली आली. इतकी दहशत आणि इतका हे निर्माण झाला आणि जिकडे तिकडे त्याची चर्चा झाली की हा श्रीमलंगगड आहे आणि त्याच्यातून त्याला बूस्ट पहिला मिळाला. म्हणजे त्याचे धर्मवीरच्या आधीची बूस्टिंग ही तिथे होती की 10 लाखावरून 1 लाख लोक कमी, 9 लाख लोक नाही आले. माझा विजय होता तो की तिथे नाही आले, म्हणजे Anand Dighe एस्टॅब्लिश झाला तिथून. मग नंतर आणखीन बरेच कारनामे आहेत, तो भाग वेगळा. तर मग ते पुस्तक मी लिहून काढलं, अप्रतिम पुस्तक होतं. म्हणजे आजही अनेक, आता 25 वर्ष, 30, 40 वर्ष झाले त्याला सर, अनेक लोकांच्या घरामध्ये ते पोथी म्हणून दीर्घकाळ ठेवलं लोकांनी, पोथी म्हणून, आणि प्रत्येक शिवसैनिकांनी ते जपून ठेवलं.
बर.
आजही त्याच्या शेकडो हजारो कॉपी, म्हणजे आम्ही एकूण 10 लाख कॉपी काढल्या महाराष्ट्रामध्ये, विकल्या 3 रुपयाला.
आणि लोकांनी घेतल्या त्या आणि फक्त हेच. आणि दुसरं होर्डिंग लावली सगळीकडे, ये जंजिरे अब जनता ही तोडेगी. मुळात मी ॲडव्हर्टाइजमेंटचा माणूस आहे, त्यामुळे त्या प्रकारच्या खूप कल्पना वापरल्या. मग मुलांचा मोर्चा, बायकांचा मोर्चा, असं काय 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 करून वातावरण,
मी ती पोस्टर बघितलेली, येशील कधी परतोनी वगैरे असं.
हा, तर एक माहोल बनत गेला त्याच्यामध्ये आणि धर्मवीर हे नाव त्याला चिकटलं. आणि मी त्याचे सगळे सहकारी हे माहिती होतं की Anil Thatte म्हणजे दिघे साहेबांचा एकदम जीव प्राण असा मित्र आहे. त्यामुळे मी त्यांना सगळ्यांना सांगितलं दोन गोष्टी करायच्या. एक तर यापुढे कुठेही कोणी त्याला Anand Dighe नाही म्हणायचं, दिघे साहेब नाही म्हणायचं, धर्मवीर Anand Dighe साहेब म्हणायचं. आणि माझा आदेश हा त्यावेळेला आनंदचा आदेश होता, त्यामुळे धर्मवीर Anand Dighe साहेब असं सुरू झालं. ते धर्मवीर इतकं चिकटलं की आनंद मला एक दिवस म्हणाला नंतर, आता परत आल्यानंतर तो मला म्हणाला, नुसतं दिघे साहेब म्हटलं तर मी असं लक्षात येत नाही लोकांना, धर्मवीर Anand Dighe म्हटलं तरच मी असं कळतं लोकांना, इतका तो शब्द क्लिक झाला. तर त्यामुळे त्यानंतर आता 10 लाख पुस्तिका महाराष्ट्रामध्ये त्या काळामध्ये जाणं म्हणजे हवाक होता, त्यामुळे सगळीकडे झालं आणि सगळे त्याला धर्मवीर म्हणायला लागले. सर सगळ्यात याचा एंड सांगतो, आता 14 मिनटं झाले आपले, वाढले पण सांगण्यासारखं आहे की मग ते धर्मवीर नाव एस्टॅब्लिश झालं वगैरे वगैरे. तुम्हाला प्रश्न विचारायला संधी न देता मी एंडकडे येतो. त्यागी म्हणून त्यावेळेला कमिशनर होते, त्यांनीच त्याला फोन करून सांगितलं होतं की आत करायला येणार आहे. तर हे त्यागी आमच्या DY पाटलांचे मित्र, DY Patil माझे मित्र, ते आपले शिक्षण सम्राट आहेत. तर ते मला भेटले, तर ते त्यागी मला म्हणाले की अनिलजी, माझा कधी विश्वास नव्हता या गोष्टीवर की एक पुस्तक एखाद्या माणसाची डेस्टिनी बदलू शकतं,
ओके.
पण तुमच्या एका पुस्तकाने दोन गोष्टी घडल्या. ते म्हणाले, आता तो विषय संपला, दिघे साहेब पण गेले होते तेपर्यंत, त्यामुळे म्हणाले आता तुम्हाला सांगतो मी, DYच्या साक्षीने सांगतो, DY साहेबांच्या, की ज्या वेळेला कोर्टामध्ये एक तर म्हणे जेलमध्ये असताना मुळामध्ये असं झालं की ते जे काळ 3-3.5 वर्ष जेलमध्ये होते त्या काळामध्ये वसंत डावखरे यांचा डबा रोज त्यांना जायचा नाशिकमधल्या मित्राकडून रोज. त्यानंतर त्यांचा दरबार भरायचा जेलमध्ये, कैदी नाही, बाहेरचे लोक पण शिवसैनिक अमुक तमुक भेटायला, ठाण्यातल्या लोकांना तर रोज एक 10-15ची टोळी जायची तिकडे, ते खुलेपणाने भेटायचे, काय जेलचे नियम बियम काय भानगड नव्हती. सगळं धर्मवीर हा दबदबा इतका झाला होता की हा जणू काय महाराष्ट्राचा राजाच आहे कोणीतरी, म्हणजे शिवसेना प्रमुखांच्या इक्वल. टाइम्स ऑफ नंतर इलस्ट्रेटेड विकलीला खुशवंत सिंग संपादक असताना माझा त्याच्यामध्ये लेख आला होता, after Balasaheb who Anand Dighe the Dharmaveer. त्यावेळेला ज्याच्यामुळे बाळासाहेब खवळले आणि त्यांनी रागारागाने संजय राऊतला लोकप्रभाला मुलाखत दिली की आमचा Anand Dighe सरळ साधा शिवसैनिक होता, Anil Thatteने त्याच्या डोक्यात हवा भरवली आणि त्यामुळे तो आता स्वतःला बाळासाहेबांचा उत्तराधिकारी समजतो आणि धर्मवीर वगैरे म्हणतो, दिघे साहेब म्हणतो, या जगात साहेब एकच आहे शिवसेनेत, तो म्हणजे मी.
हो हो हो. बर बर बर. बर.
प्रकाश परांजपे एकदा म्हणाला, दिघे साहेब म्हणाले, तर ते म्हणाले कोण कोण साहेब, शिवसेनेत एकच साहेब मी.
दिघे साहेब वगैरे मी ओळखत नाही.
वाटतं.
हा, उद्या उद्या आपलंच चॅनल आहे, आपलंच चॅनल आहे, काय बिघडत नाही.
बरं,
उद्या ऐका पुढे.
मग मी तुम्हाला एक वेगळा प्रश्न विचारतो याच्यावरती.
नाही नाही, विचारा, पण त्याच्या पुढे लक्षात ठेवा. त्यागीने मला सांगितलं की जेलमध्ये तर त्याचंच राज्य होतं, पण जज ज्या वेळेला निर्णय द्यायला बसले त्यावेळेला आधी जामीन घेतला होता, त्याच्या आईला बरं नाही असं हे केलं होतं. त्याच्या आईनं रडायची, म्हणायची, त्या तांब्या हॉस्पिटलमध्ये ठेवली होती आम्ही तिला, आणि तिच्या आजारपणाचा याचा जामीन होता. ती 4-6 महिने झाले तरी तिला तो घरी घेऊन जाईना, आणि ती मी जायचो भेटायला, म्हणजे अरे मला घरी घेऊन जाणार, मला काय झालेलं नाही. मी म्हटलं बघा तुम्ही जर आजारी आहात असं जर तर तो बदललंच ना स्टेटमेंट, तुम्ही बऱ्याच म्हटलं ना त्याला जेलमध्ये जायला लागेल, तुम्हाला पाय जायचं आहे का जेलमध्ये जाऊ दे का त्याला? नाही नाही तसं नाही. मग म्हटलं मुकाट्याने पडून राहायचं इथे, तुम्हाला काय त्रास आहे, काय लाभायला मिळतंय, सगळं व्यवस्थित आहे. तिला ती भरपूर मला वाटतं 8-9 महिने रेग्युलर बेलला लागले, तोपर्यंत ती बिचारी तिकडेच होती. पण ते ठीक आहे, आपल्याला करावं लागतं ते सगळं. तर त्यागी म्हणाले की जजवर एवढा दबाव आला त्या पुस्तकाचा की त्यांनी जामीन तर दिलाच, पण निर्दोष मुक्ततेकडे वाटचाल जी झाली आनंदची, ॲक्च्युली त्या केसचा निकाल लागला नाही. हं, हे लोकांना असं वाटतं की निर्दोष सोडलं वगैरे वगैरे, त्या केसा कधी निकालच नाही लागला,
आणि ते गेले त्यानंतर मग ते गेले.
गेले त्यानंतर ती केसच संपली. पण इतर जे होते त्यांना जन्मठेप झाली, बाकीच्यांना जन्मठेप झाली, पण आनंदला काहीच झालं नाही त्या ह्याच्यामध्ये.
बरोबर
पण गमत अशी की हे सेट झालं धर्मवीर प्रकरण, आणि मग ते इतकं सेट झालं की आता कसं झालं की त्याचा संदर्भ लेटेस्ट घेतो आणि मी हा संपवतो, 18 मिनटं झाली. की कसं आहे की राज ठाकरे ज्यावेळा फुटला त्यावेळेला राजला बाळासाहेबांनी बंदी घातली, माझा फोटो नाही वापरायचा. तर त्यामुळे जसे एकनाथ शिंदे बाहेर पडले तर माझे मित्र आहेत ते, त्यामुळे मी त्यांना म्हटलं की याचा सगळ्यात मोठा धोका असा की उद्धव बोलतोय काय, माझा बाप चोरला, तुम्ही फोटो टाकता, माझा पक्ष चोरला, माझ्या पक्षाचं नाव चोरलं, माझ्या पक्षाचं चिन्ह चोरलं. म्हटलं आत्ता बाळासाहेब नाही आहेत, त्यामुळे ते राजला सांगू शकले की माझं नाव नाही वापरायचं.
बरोबर.
उद्धव म्हणेल की बाबाचं आमचं नाव नाही वापरायचं, त्याला आपला प्रतिवाद आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगाचे बाप होते, त्यामुळे त्यांचं नाव वापरणं हा प्रकाश आंबेडकरचा अधिकार नाही आणि तो म्हणतही नाही तसं कधी. पण असे जे राष्ट्रपुरुष असतात त्यांच्या नावाला काही असं कोणी हे करायचं नसतं, हे आपण म्हणू शकतो आता बाळासाहेबांच्या संदर्भात. पण आपल्याला एक प्रोव्हिजनली मला असं वाटतं की पॅरलल एक माणूस मोठा आपल्याकडे असलेला हुकमाचा एक आहे, तो वापरायची वेळ हीच आहे. आपण ठाण्यामध्ये राजकारण करतो आणि महाराष्ट्रामध्ये धर्मवीर Anand Dighe माहिती. माझं म्हणणं असं आहे की आपण आपल्या प्रत्येक जाहिरातीत बाळासाहेबांच्या बरोबर धर्मवीर ठेवला पाहिजे.
दिघे, बरोबर.
म्हणजे उद्या यांनी जर काहीतरी कालाकांडी केली, काय कोर्टात बेटात गेला, बंदी बिंदी आणली, तर आपल्याकडे धर्मवीर आपले राहतील, ते कोणी हिसकावून घेऊ शकत नाहीत, कारण ते आपले. म्हणून धर्मवीर एकनाथ शिंदे यांच्या ह्याच्यावर आले.
बरं,
ती पण आमची चर्चा झाली.
आता त्यांच्या मनात होतंच ते, त्यांचे असे साई भक्त असावेत तसे परमेश्वराचे भक्त असावे, त्यांचा परमेश्वरच होता तो, त्यामुळे त्यांना ते लगेच पटलं, त्यामुळे ते तिथे आले. आता लेटेस्ट सिच्युएशन अशी आहे की त्यांचं स्मारक आहे, त्यांचा पुतळा आहे, ते असे लौकिक अर्थाने अमर झालेले आहेत. प्रचलित राजकीय संदर्भ लोकांना जरी माहिती नसला तरी हा देश आहे हा लिजंड्सवर चालतो, हा देश हा स्मृतींवर चालतो. आपल्या देशामध्ये जिवंत असलेल्या लोकांपेक्षा गेलेल्या लोकांच्यावर किती महत्त्व असतं हे आपण गेल्या 4-8 दिवसात पण पाहिलं आहे की कालपर्यंत ज्यांनी शिव्या घातल्या आयुष्यभर ते आता ओव्या गात आहेत, पवाडे गात आहेत, त्यांची स्मारक उभारण्यासाठी आपल्या विटा घेऊन जात आहेत.
बरोबर. हो हो
हां, आधी विटा फेकत होते, दगड फेकत होते, तेच तेच आता बघतोय.
बरोबर.
तर हा देश आहे तसा. तर त्यामुळे आता दिघे साहेबांच्या 25 वर्षानंतर काय त्या संदर्भात असणार, तर त्यावेळेला आमच्यासारखे लोक आहेत त्यांना आठवणी आहेत, एकनाथजींसारखे जे लोक आहेत त्यांना श्रद्धेय आहेत, ते श्रद्धा आहे त्यांची, ते खूप शिवसैनिक आहेत लाखो, की ज्यांना बाळासाहेबांनंतर दिघे साहेब हा विषय होता. काय शेवटचा काय प्रश्न?
नाही, मला वाटतं की 20 मिनटं होऊन गेली आहेत. जे मी सुरुवातीला म्हटलं की तरुण पिढीला हे धर्मवीर कसे झाले आणि का झाले हे माहीत नव्हतं, तर
हां, कसे झाले एवढंच कळलं, पण धर्मवीर काय होते हे कळण्यासाठी आणखीन एखादा व्हिडिओ आम्हाला करावा लागेल.
आपण करायला लागेल.
याचं कारण आहे की आजच्या ह्याच्यामध्ये त्याची महती नाही आली, त्याचे काही असे गुण होते.
बरोबर.
मी तुम्हाला एकच सांगतो की आध्यात्मिक साधना, घोर आध्यात्मिक साधना आणि अघोर आध्यात्मिक साधना आनंदनी जशी केली तशी कुठल्याही राजकारण्याने आयुष्यात कधी करू शकणार नाही. तो अघोरी संन्यासी होता, अघोरपंथी होता, तो नाथपंथीय होता. एक गोष्ट कधीही कुठे न आलेली, फक्त मी जाता जाता मेन्शन करतो की नवरात्रीचे 9 दिवस बाळासाहेब वेगळे असायचे. फार थोड्या लोकांना माहिती आहे. बाळासाहेबांच्यामध्ये संचार असायचा, हे फार थोड्या लोकांना, अगदी घरातल्या लोकांना माहिती आहे, आणि मंत्रिमंडळात जे होते वगैरे ते सहकारी त्यांना माहिती आहे की बाळासाहेबांच्या 9 दिवस अंगात संचार असायचा देवी. याच्याही अंगात संचार होता, पण तो एक वेगळ्या प्रकारचा होता, तो नाथपंथीय संचार होता.
पण.
त्याच्यावर आम्ही परत कधीतरी बोलू. धन्यवाद.